हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण नाश्त्यासाठी आंबोळी बनवणार आहे ज्वारीच्या पिठाची. तुम्ही कधी केली नसेल पहा, एकदम भारी लागते, करून पहा. हे जुने पारंपरिक पदार्थ आहेत. हे ज्वारीचं पीठ आहे ना, मी ही एक वाटी घेतलेली आहे. तर त्यासाठी आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता एक वाटी पिठासाठी साडेतीन वाटी पाणी घालायचं, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाण होतं. आता हे मीठ घातले, मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, प्रथम एक वाटी घालायचं, एकदम जास्त नाही घालायचं, अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा एक वाटी घालूया आपण. अजून पाणी घेतीये. हे पहा, मस्त असं पातळ झालेलं आहे बघा. तीनच वाट्या बसल्या, साडेतीन पण नाही, असं पिठावर अवलंबून असतं जरा. हे पहा, एक वाटी पिठासाठी तीन वाटी पाणी एकदम बरोबर झालेलं आहे. हे पहा, असं एकदम पातळ करून घेतलेलं आहे आपण. आता याच्या आपण हे घावण करायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. हे बाजूला ठेवूया. आता चटणी करायची आहे, त्यासाठी पहा काय काय साहित्य घेते मी. हे ओलं खोबरं आहे, हे आपले फुटाण्याच्या डाळ्या आहेत, हिरवी मिरची, तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घाला, दोन चार लसूण पाकळ्या घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, आपण चटणी बनवून घेतलेली आहे. आता त्याला फोडणी देऊन घेऊया, म्हणजे आपली चटणी तयार. छान असं एक घावण आणि चटणी छान लागतं. हे पहा, फोडणीला आपण आता फोडणी देणार आहोत.
आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात मोहरी घालू, जिरं घालू, कढीपत्ता असला तर छानच. आता कढीपत्ता नाही आहे माझ्याकडं. तसे जिरं मोहरं तडतडले, आता आता घालून घेऊया आपण. हे पहा, आता आपली चटणी तयार झाली आहे. आता तवा गरम करण्यासाठी ठेवूया. आपल्याला घावण बनवायचं आहे तर तवा चांगला पहिल्यांदा चांगला गरम करून घ्यायचा आहे हाय फ्लेमवर. आता चटणी बाजूला ठेवून देऊ. आता घावण करायच्या आधी ना एकदा असं हलवून घ्यायचं आहे आपलं हे पीठ. हे बघा मी किती पातळ केले ते, छान असं मिक्स करून झालं. हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. त्यात पहिल्यांदा तेल लावून घ्यायचंय. हा माझा लोखंडी तवा आहे भाकरी करण्याचा. मी रोज याच्यावरच भाकरी करते. छान अशा लोखंडी तव्यावर भाकरी होतात. तवा एकदम पहिल्यांदा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता हे पहा मी घालून घेते. पहिल्यांदा एखाद दोन घावन जरा सुट सुटले तर तुटू शकता नवीन करणाऱ्यांना. आता चांगलं व्यवस्थित होऊ द्यायचंय. तर हे पहा बघा साईडने कडा पण सुटायला लागलेला आहे. छान अशी जाळी झालेली आहे बघा, कशी जाळी तयार झालेली आहे. हे पहा, हे बघा किती पटकन निघलं. तुम्हाला दुसऱ्या बाजूने पण भाजायचं असेल तरी चालेल, नाही भाजलं तरी चालेल. हे बघा किती छान असं झालेलं आहे आपलं घावण ज्वारीच्या पिठाचं. हे पहा आपलं घावण तयार झालेलं आहे. आता मी काढून घेते पहा.
असं जाळीवर टाकून घ्यायचं एखाद्या, नाहीतर मग हो कपड्यावर घालून घ्या घ्यायचं आपल्या सुती कपड्यावर, कारण हे खूप नाजूक असतात ज्वारीची घावणं. त्यासाठी व्यवस्थित अशी त्याला घाम नाही आला पाहिजे, नाहीतर गरम गरम ताटामध्ये टाकलं का खूप घाम येतो. त्यासाठी बघा आता मी बाकीचे दुसरे पण करून घेते. हे पहा, मी दोन तीन अशी बनवून घेतलेली आहेत. किती छान आणि अशी मऊसूद झालेली आहेत पहा. हे बघा किती मऊसूद आहेत. आपली घावण तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली ही ज्वारीच्या पिठाच्या घावणाची रेसिपी तयार, चटणी आणि घावण केलेलं आहे. तर एकदा करून पहा, आवडलं तर मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय ते घावण.